Devendra Fadnavis हरिश्चंद्र आहेत का? दोन हजार चौदा मध्ये खोटा Narrative कुणी सेट केला? मुख्यमंत्री सिरियस माणूस नाही, जीव घ्या आणि आरामात Five Star व्यवस्थेत राहा, ही वक्तव्य आहेत Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांची. लोकसभा निवडणुकीनंतर Nana Patole अचानक का पेटून उठले? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. लोकसभा निवडणुकीनंतर Nana Patole भलतेच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार सत्ताधाऱ्यांवर सातत्यानं हल्ले करत असतानाच आता त्यात भर पडली आहे Nana पटोलेंची. Congress चे काही नेते मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेत गेले तर दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण भाजपवासी झाले. त्यामुळे यंदाच्या लोकसभेला Congress चं काही खरं नाही असं वाटत असतानाच Congress नं थेट मुसंडीच मारली. महाविकास आघाडीनं अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकल्या, त्यात Congress चे तेरा उमेदवार निवडून आले. अपक्ष म्हणून लढलेले सांगलीचे विशाल पाटीलही निवडून आल्यावर Congress सोबत गेले. त्यामुळे चौदा उमेदवार निवडून आलेला Congress पक्ष महाराष्ट्रात सर्वाधिक जागा घेणारा पक्ष ठरला. Nana Patole भाजपमधून बाहेर पडले तेव्हा त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी पंगा घेतल्याची चर्चा झाली. महाविकास आघाडीचं सरकार पडलं त्याला Nana Patole कारणीभूत असल्याची टीकाही झाली. Nana Patole विधानसभेचे अध्यक्ष राहिले असते तर आजची परिस्थिती काही वेगळी असती अशी टीका त्यांच्यावर त्यांच्याच पक्षातील लोकांकडून झाली. मात्र हायकमांडनं पटोले यांच्यावर विश्वास ठेवला आणि लोकसभा निवडणुकीत त्यांनी तो सार्थही करून दाखवला. लोकसभा निवडणुकीत Congress महाराष्ट्रात एक नंबरचा पक्ष ठरल्यामुळं Nana पटोलेंचा आत्मविश्वास आता चांगलाच दुणावलाय. ते आता प्रचंड आक्रमक झालेत. गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर ते टीकेची झोड उठवत आहेत. मराठा, धनगर आणि इतर समाजांना आरक्षण देतो असं सांगून दोन हजार चौदा मध्ये सत्तेत कोण आलं होतं? त्यावेळी खोटे Narrative कुणी तयार केले होते? Devendra Fadnavis हे स्वतः हरिश्चंद्र आहेत का? सत्य हा त्यांचा पिंड आहे का? असा पलटवार पटोलेंनी फडणवीसांवर केलाय. जीव घ्या आणि आरामात Five Star व्यवस्थेत राहा अशी टीका करत त्यांनी वरळीतील हिट अँड रन प्रकरणातील फरारी आरोपी प्रकरणी टीका केली आहे. या प्रकरणात त्यांनी मुख्यमंत्री शिंदेंनाही टार्गेट केलंय. मुख्यमंत्री सिरियस माणूस नाही, राज्यात काही घडलं तर त्यांना त्याच्याशी काहीही देणं घेणं नसतं, असा सिरियस नसलेला मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला आहे, दुर्दैव आहे, अशी बोचरी टीका त्यांनी शिंदेंवर केली आहे. तिकडे उद्धव ठाकरे महायुती सरकारला शाब्दिक कोट्यांनी फोडून काढतायत तर sharad pawar आपल्या डावपेचांनी सरकारला घायाळ करतायत आणि आता Nana Patole ही सरकार विरुद्ध पेटून उठलेत. एकूणच काय तर नानांच्या गरम होण्यानं सरकारमधील महायुतीला मात्र घाम फुटलाय हे नक्की. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.